नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक अडीच महिन्यावर आली असताना महायुतीत खटके सुरू झाले आहेत. म्हणजे अजितदादांचं सर्वांनाच ओझं झालेलं वाटतंय. म्हणजे शिंदे शिंदे गट आणि इकडे भाजप दोघांनाही आता अजितदादा हे ओझं वाटतंय, नकोसे झाले आहेत अजितदादा असं एकूण वातावरण दिसतंय. आता धाराशिवमध्ये एका कार्यक्रमात बोलताना शिंदे गटाचे मंत्री, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी एक स्फोट स्फोटक वक्तव्य केलं. तानाजी सावंत बोलायला फक्कड आहेत आणि सावंत म्हणाले की बाबा मी हाडामासाचा शिवसैनिक आहे, आयुष्यात कधीही राष्ट्रवादीशी माझं जमलं नाही, काँग्रेसशी जमलं नाही, पण आज मंत्रिमंडळात मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसावं लागते, पण बाहेर आल्यावर उलट्या होतात, वांत्या होतात, हे सहन होत नाही. असं म्हणजे विचित्र वक्तव्य तानाजी सावंत केलं, त्यामुळे महायुतीत आग लागली आहे. तर अजितदादांच्या अजितदादांच्या विरोधातच थेट हल्लाबोल झाला असल्याने एकूणच राजकारण गरम झालंय. म्हणजे अजितदादांच्या गटाच्या माणसांनी, नेत्यांनी तर मागणी केली आहे की अजितदादांना असं बोलतात तर तानाजी सावंतांना मंत्रिमंडळातून हाकला, जोपर्यंत तुम्ही तानाजी सावंतांना हाकलत नाही तोपर्यंत राष्ट्रवादीचे मंत्री मंत्रिमंडळाच्या बैठकीला येणार नाहीत. म्हणजे राष्ट्रवादीचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी हा इशारा दिला आहे. इशारा म्हणजे काय, धमकीच आहे की यांना हाकला नाही तर आम्ही येणार नाही मंत्रिमंडळाच्या बैठकीत. म्हणजे सत्तेतून बाहेर पडण्याचा इशारा अजितदादांच्या गटाने दिला आहे. अर्थात हे सर्व अजितदादांशी बोलूनच झालं असेल.
लोकसभा निवडणुकीत भाजपला दणका बसला, त्याचं खापर संघ परिवाराने अजितदादांना फोडलं की दादांना घेतल्यामुळे आपल्याला मार बसला. म्हणजे तेव्हापासून अजितदादा डिस्टर्ब आहेतच. आता शिंदे गटाच्या नेत्यानेच, मंत्र्यानेच म्हटलं आहे की बाबा त्यांनी तिथेच बसलं तर बाहेर आलं की वांत्या होतात. शिंदे आणि फडणवीस या दोघांनाही आता अजितदादा नकोसे झाले आहेत. कारण कारण अजितदादांची उपयोगिता किती आहे हे लोकसभा निवडणुकीत त्यांना दिसून आलं आहे. अजितदादा आपली माणसं निवडून आणू शकत नाहीत, फार मतं घेऊ शकत नाहीत, त्यांना इलेक्टिव्ह मेरिट नाही. हे सर्व लक्षात आल्यामुळे आता अजितदादांचं उपद्रव मूल्य संपल्यासारखं आहे. फक्त एवढाच फरक आहे की शिंदे आणि फडणवीस अजून बोललेले नाहीत, ते तानाजी सावंत बोलले. आता प्रश्न हा आहे की ते असं किती दिवस चालणार? म्हणजे निवडणूक आता दोन अडीच महिन्यावर आहे. कारण हे धुसफूस जी आहे सुरू सुरू झाली आहे आणि ती आता स्फोटक वळणावर चालली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात, मालवण भागात शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, अठ्ठावीस फुटाचा पुतळा आठ महिन्यापूर्वीच उभा केला होता, तो कोसळला. त्याच्यावरून राजकारण सुरू झालं आहे. म्हणजे निषेध निषेध मोर्चे, मौन मोर्चे आणि टार्गेट एकनाथ शिंदे. म्हणजे विरोधकांचं टार्गेट आता एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे म्हणजे शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं हा आता राज राजकीय मुद्दा झाला आहे. बाकी सारे मुद्दे आता मागे पडले.
तर शिवाजी महाराजांचा पुतळा घेताना काळजी घेतली नाही, नवख्या माणसाला तुम्ही काम दिलं, ते काम एक ओळखीच्या म्हणजे बावीस वर्षाच्या पोराला दिलं, त्यातही गडबड आहे. असे आरोप, नाना प्रकारचे आरोप सुरू आहेत आणि टार्गेट आहे आता एकनाथ शिंदे प्रामुख्याने. तसंही एकूण आता महायुतीमध्ये तिघं आहेत, ते तिघेही एकमेकाकडे संशयाने पाहत आहेत. एकनाथ शिंदेनी बंड केलं, त्याला एक त्याला एक कारण हे होतं की अजितदादा अर्थ अर्थमंत्री असताना शिंदेच्या माणसांना ते फंड देत नव्हते. तो राग त्यांच्या मनात आहे, तो आता काढत आहे वेगवेगळ्या पद्धतीने. संधी जशी संधी मिळते तसं एक एक जण आपला राग काढतोय. अजून अजून शिंदे आणि फडणवीस या एकूण वादावर बोललेले नाहीत, परंतु शंभूराज देसाई म्हणाले की बाबा ते, ते त्यांचं वैयक्तिक आहे, त्याचा पक्षाशी काही संबंध नाही. परंतु हे प्रकरण आता पेटणार. आता शिवाजी महाराजांचा पुतळा हा राजकीय मुद्दा बनला आहे. उद्या मुंबईत मूक मोर्चा वगैरे विषय मोर्चावर निघतोय महाआघाडीकडून, ऐकलंय. एकूणच विधानसभेची निवडणूक लांबली असली तरी इकडे इकडे कुस्ती सुरू झाली आहे. आता महायुती महा महाआघाड्या तुम्हाला समोर समोर दिसत असल्या तरी या दोन महिन्यात बरंच काही घडणार आहे आणि बिघडणार आहे. अजितदादा महायुतीसोबत राहतील आता असं एकूण वातावरण दिसत नाही. अर्थात तो निर्णय अजितदादांना करायचा आहे, परंतु आता अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आता त्यांना लढायसाठी पाच पन्नास जागा जर मिळणार असतील तर ते कशाला राहतील इकडे.
ते काही दुसरा रस्ता शोधतील. त्यामुळे सध्या स्फोटक परिस्थिती आहे, कोणीही कुठेही जाऊ शकतो. गणित समीकरण कशीही बदलू शकतात. तुम्हाला काय वाटते, अजितदादा बाहेर पडतील? कॉमेंट करा.